हे बघा, आपण आहे ना चेक करूया, शिजलेलं आहे. आता मी आहे ना गॅस बंद करते. तर थोडा वेळ ना हे थंड होऊ दे. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ना किचनमध्ये काय बनवणार आहे ते बघूया. आज मी किचनमध्ये आहे ना नाश्त्याचाच प्रकार बनवणार आहे, म्हणजे भिजलेल्या चण्यापासून ही रेसिपी असणार आहे. तर चला तर मग आपण बघून घेऊया कशी बनवायची ती. ह्या रेसिपीसाठी आहे ना सर्वप्रथम हे आहेत ना चणे भिजवून घेतलेले आहेत. हे बघा, पाच ते सहा सात तासासाठी आहेत ना हे चणे भिजवलेले आहेत. ते आता चणे आहेत ना मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे चणे आहेत ना मी मिक्सरला लावून घेणार आहेत, म्हणजे असे बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं. आणि ह्याच्यामध्ये मी पाण्याचा वापर नाही करणार आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना दोन मिरच्या टाकणार आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे आणि आल्याचा तुकडे. आणि हे ना मिक्सरला असं जाडसर म्हणजे वाटून घेणार आहे. आता मी इथे आहे ना पाणी न टाकताय ना असं हे जाडसर आहे ना वाटून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं असं हे जाडसर ठेवायचं. इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तो हे बघा, तसेच हे पण आहे ना मी चणे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता इथे आपलं आहे ना हे मिश्रण वाटून झालेलं आहे, असं जाडसरच वाटायचं. हे बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये ना पाणी न घालताच मी हे वाटून घेतलेलं आहे. तर हे आपण आहे ना कसं बनवायचं तर बघूया. आता आपण ह्या मिश्रणामध्ये आहे ना थोडी चवीपुरती साखर टाकणार आहोत, चवीपुरतं मीठ, हळद आणि ह्याच्यामध्ये थोडंसं थोडंसं पाणी ॲड करायचं आणि हे मिश्रण आहे ना छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे मिश्रण आहे ना मिक्स करायचं, दाखवते तुम्हाला. ह्या मिश्रणामध्ये मी अजून थोडं पाणी ॲड करणार आहे. हे बघा, मिक्स करून घेते.
हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना हे मिश्रण एवढं असं थोडं पाणी घालून एवढं असं जाडसर मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आहे ना मी इडलीच्या पात्रामध्ये आहे ना वाफून घेणार आहे. हे बघा, छानपैकी आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर मग आपण हे इडलीच्या पात्रामध्ये वाफून घेऊया. इथे मी आहे ना हे इडलीचं भांडं आहे ना गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि कोकम पण टाकलेलं आहे, जेणेकरून हे भांडं काळं पडू नये म्हणून. तोपर्यंत हे ना तापण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत पाणी हे गरम होईल. आणि इथे आपण आहे ना या साच्यामध्ये आहे ना आपण ते तेल लावून घेऊया आपण, जेणेकरून आपल्या आहेत ना हे मिश्रण चिकटणार नाही. हे बघा, इथे छानपैकी आहे ना तेल लावून घेते आणि हे मिश्रण आहे ना हे मिश्रण आपण इडलीच्या पात्रामध्ये टाकूया असं. हे बघा, असं छानपैकी आहे ना इडलीच्या पात्रामध्ये मिश्रण भरूया आपण. हे आपलं आहे ना मिश्रण आता या इडलीच्या भांड्यामध्ये आपलं भरून झालेलं आहे. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये ठेवूया आणि वरती झाकण मारूया. हे छानपैकी आहे ना आपण झाकण ठेवूया आणि आता दहा ते पंधरा मिनिटासाठी तसंच ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटांनी आपण चेक करूया. इथे आहे ना आपले आता पंधरा ते वीस मिनटं आहेत ना झालेले आहेत. तर आपले आहेत ना हे मिश्रण शिजलं असेल तर आपण आहे ना चेक करूया. हे बघा, आता आपलं आहे ना शिजलेलं आहे. आता आपण चेक, हे बघा, आता आपण आहे ना चेक करूया, हे शिजलेलं आहे. तर आता मी आहे ना गॅस बंद करते.
तर थोडा वेळ ना तर थंड होऊ दे. मी ह्या आहेत ना आता इडल्या म्हणजे अशा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या आहेत ना इडलीच्या आकाराच्याच दिसतात, म्हणजे इडल्याच तयार झाल्या आहेत. ह्या आता आपण आहेत ना अशाच पण खाऊ शकतो. पण मी आता ह्याला आहे ना तडका मारणार आहे, म्हणजे तडका देणार आहे. आता चला तर बघूया. ह्या अशाच पण खायला छान टेस्टी लागतात, तुम्ही सॉसबरोबर पण खाऊ शकता. आता मी ह्याला आहे ना दोन ह्याच्यामध्ये ना डिवाईड करून घेते. हे बघा किती छान झाले आहेत ना, एकदम सॉफ्ट सॉफ्ट पण झालेले आहेत. हे बघा सॉफ्ट झालेले आहेत. अशाच पण आपण खाऊ शकतो. मी ना ह्याला दोन ह्याच्यामध्ये कट मारून घेते. ते छानपैकी आहेत ना, मी ह्याला कट मारून घेतलेला आहे. हे बघा ह्या अशाच पण आपण खाऊ शकतो. हे बघा किती छान झालेले आहेत, सॉफ्ट झालेले आहेत. तर मी इथे आहे ना पॅन ठेवलेला आहे तापण्यासाठी, त्याच्यामध्ये तेल घालणार आहे. तेल तापलं ना की त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहे. आपलं तेल पण तापलेलं आहे. तर आता इथे ना मोहरी घालायची. मोहरी पण छान अशी ना तडतडू द्यायची. त्याच्यानंतर हा कढीपत्ता. तर ही आपली फोडणी तयार झाली ना की त्याच्यामध्ये हा आपण इडल्या केलेल्या हे करायचं आहे, फोडणी द्यायची त्याला, म्हणजे फोड फोडणीत घालायच्या. फोडणी ही तयार झालेली आहे, त्या पॅनवर घालायच्या, शॅलो फ्राय करून घ्यायच्या. हे बघा. ह्या आहे ना दोन्ही साईडने पण छान आहे ना थोडा फ्राय करून घ्यायचा की आपला हा नाश्ता झाला रेडी, खाण्यासाठी तयार. तसंच मी आता ना दुसऱ्या बाजूने पण हे करते, फ्राय करून घेते. जास्त फ्राय करायच्या नाही, थोड्याशा फ्राय करायच्या. ही एक साईड झालेली आहे, छान आपले ना फोडणी पण त्याला लागलेली आहे. छान मस्तपैकी तयार झालेला आहे हा नाश्त्याचा प्रकार.
हे बघा, इथे आपलं आहे ना झालेलं आहे, दोन्ही साईडने पण झालेलं आहे. तर मी आता इथे गॅस पण बंद केलेला आहे. तर आता मी आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा, छान अशी क्रिस्पी झालेली आहे. आता प्लेटमध्ये मी काढून घेते. छान अशी ही रेसिपी आहे ना तयार झालेली आहे. आपण सॉसबरोबर पण खाऊ शकतो. तर तुम्हाला हा कसा वाटला नाश्त्याचा प्रकार, ही कशी वाटली तुम्हाला रेसिपी, नक्की करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झालेली आहे.